जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरानजीकच्या कबनूरमधील एका बालकावर सार्वजनिक संडासमध्ये अनैसर्गिक अत्याचार करणारा आरोपी पोपट धोंडीराम जगताप, वय वर्ष पस्तीस, राहणार सिद्धार्थनगर कबनूर, सध्या बिंदू चौक सबजेल कोल्हापूर याला येथील अतिरिक्त व जिल्हा सत्र न्यायाधीश एम आर नेर्लेकर यांनी दोषी ठरवून वीस वर्षाची सश्रम कारावास सजा ठोठावली आहे. या घटनेबाबत पीडित मुलाच्या आजीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. वीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान फिर्यादीच्या घराजवळ असलेल्या सार्वजनिक संडासमध्ये अत्याचाराचा प्रकार घडला. यातील आरोपी आणि फिर्यादी एकमेकांचे परिचित आहेत. आरोपीने त्यांच्या नातवाला नेताना त्यांना सांगून दिलं आणि संडासमध्ये त्या बालकाचं तोंड दाबून अनैसर्गिक जबरी अत्याचार केला. पोलिसात गुन्हा दाखल होताच तपास चालू झाला आणि बालकाचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोनशे बाराचं कलम चार अन्वये तपास करून गुन्हा नोंदवला. दोषारोपपत्र न्यायालयात पाठवलं. सबळ पुरावे आणि युक्तिवादानंतर आरोपी जगताप याला दोषी घोषित केला आणि वीस वर्ष सश्रम कारावास आणि दहा हजाराचा दंड, दंड न दिल्यास पंधरा दिवस सश्रम सजा सुनावली आहे. तर तीनशे सत्याहत्तर कलमानुसार आरोपीला पाच वर्ष सजा व पाच हजाराचा दंड केला. आरोपी सध्या कोल्हापूर जेलमध्येच आहे. या प्रकरणाचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक आर जे पाटील यांनी केला, तर सरकारी वकील म्हणून एच एन मोहिते पाटील यांनी काम पाहिलं. तर केस ऑफिसर म्हणून शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी काम पाहिलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.